veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
धामणगावातच राहणार मालधक्का, रेल्वे मंत्र्यांचे गडकरी यांना आश्वासन. आमदार प्रताप अडसड यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं घेतली भेट. तीनशे कुटुंबांवरील उपासमारीची पाळी टळणार. अमरावती, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यात या तीन जिल्ह्याला तांदूळ, गहू, रासायनिक खते व इतर साहित्य पुरविणाऱ्या येथे शंभर वर्षापूर्वी उभारलेला मालधक्का देवळी येथे हलविणार नसून धामणगावातच राहणार असल्याचं आश्वासन रेल्वे केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना दिले. दरम्यान आज रविवारी आमदार प्रताप अडसड यांच्या नेतृत्वात मालधक्का वाहतूकदारांनी गडकरी यांची भेट घेतली आहे. रेल्वे मंत्र्यांच्या आश्वासनामुळे तब्बल तीन हजार कुटुंबांवर येणारी उपासमारीची वेळ टळणार आहे. धामणगाव रेल्वे स्थानकावर शंभर वर्षापूर्वी मालधक्क्याची निर्मिती करण्यात आली. येथे गहू, तांदूळ, रासायनिक खते तसेच विविध साहित्य येथे आल्यानंतर तो माल ट्रक, ट्रॅक्टरनं यवतमाळ, अमरावती, वर्धा जिल्ह्यात ठिकठिकाणी घेऊन जातात. पर्यायी तेथील हमाल, ट्रक चालक, ट्रक मालक यांना अनेक वर्षांपासून रोजगार मिळत आहे. येत्या महिनाभरात धामणगाव गुड्स शेडच्या व थर्ड लाईनचं काम सुरू होणार असल्यानं धामणगाव गुड्स शेडमधील सर्व काम बंद करून पर्यायी व्यवस्था म्हणून रेल्वे प्रशासनानं देवळी रेल्वे स्थानकाकडे लक्ष केंद्रित केलं होतं. दरम्यान हा मालधक्काकडे हलवू नये म्हणून मालधक्का वाहतूकदारांनी प्रशासन व लोकप्रतिनिधींना निवेदनं दिली होती. आज रविवारला आमदार प्रताप अडसड यांनी पुढाकार घेऊन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची नागपुरात भेट घेतली. धामणगाव येथील मालधक्क्यात पाचशेच्या अधिक हमाल काम करतात. ट्रक चालक, ट्रक मालक, हॉटेल, चहा कॅन्टीन अशा तीन हजार कुटुंबांचा संसाराचा गाडा या मालधक्क्यावर चालतो. त्यामुळे हा मालधक्का इतरत्र हलवू नये अशी वस्तुस्थिती आमदार अडसड यांनी गडकरी यांच्यासमोर मांडली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव व रेल्वे प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली. हा मालधक्का हलविण्यात येणार नाही असं आश्वासन रेल्वे मंत्री रेल्वे केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी गडकरी यांना दिलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी व आमदार प्रताप अडसड यांच्या पुढाकाराने आम्हाला न्याय मिळणार असल्याचं मालधक्का वाहतूकदारांनी सांगितलंय.